हरिओम तत्सत. सद्गुरू साईनाथ महाराज की जय. आवोजी आओ साई के दरबार, आवोजी आवो साई के दरबार. भ्रमण, भजन आणि भोजन ही त्रिसूत्री ज्यांची होती ते परमपूज्य भक्तराज महाराज यांना गुरुपौर्णिमेनिमित्त सादर प्रणाम. सद्गुरू साईनाथ महाराज की जय. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथून भागवतकार, कीर्तनकार, हरिभक्तपरायण चंद्रशेखर महाराज शुक्ल तथा साई कथाकार सौभाग्यवती श्रद्धा शुक्ल आम्हा उभयतांतर्फे आपणा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा आणि गुरुजी या नात्याने आपणा सर्वांना उदंड आयुष्य, आरोग्य, ऐश्वर लाभो हीच साईनाथांच्या चरणी विनम्र प्रार्थना. आवोजी आवो साई के दरबार, गाठ में पैसा धान की गठड़ी, होवे ना बेड़ा पार. प्रेम का प्यासा है मेरा प्रभु, लाओ जी अपने साथ, आओ जी आओ साई के दरबार. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथील साई दरबारमधून आपणा सर्वांना पुन्हा एकदा गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आत्ता आपण जी पाहतात ती श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथील साई दरबारमधील ही सुंदर मूर्ती. आज गुरुपौर्णिमेचं सकाळी मंगल स्नान झालेलं आहे. अनेक भक्त या ठिकाणी येत आहेत. कल्याण असो, नाशिक असो, डोंबिवली असो, अगदी मध्य प्रदेश असो, अनेक भक्त या ठिकाणी येत आहेत. पहा बाबांची किती ही सुंदर अशी मूर्ती, खूप अशी नटलेली आहे. ओम श्री साईनाथाय नमः. बाबांचे परमभक्त माधवराव तथा श्यामा देशपांडे या परिवारातर्फे या ठिकाणी आणि शुक्ल परिवारातर्फे अनेक साई भक्तांच्या सहकार्याने हा साई दरबार या ठिकाणी उभा आहे. आणि अर्थातच भक्तराज महाराजांच्या आशीर्वादाप्रमाणे श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य सद्गुरू भगवान श्रीधर स्वामींचेही आशीर्वाद या कार्याला लाभलेले आहेत. त्यामुळे आज व्यासपौर्णिमा अर्थातच गुरुपौर्णिमा म्हणून या सर्वांचं पूजन या ठिकाणी सकाळी झालेलं आहे. आपणा सर्वांना पुन्हा एकदा गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी बाबांच्या दर्शनाला यावं अशी पुन्हा एकदा साई दरबारतर्फे आपणास हार्दिक विनंती. सद्गुरू साईनाथ महाराज की जय.